चित्रपट, गाणे आपण सगळे हिंदी ऐकतो. का ऐकतो? आता गाणे आणि गाणं हे कविता आहे काय सांगा मला?
नाही.
मराठी गाणे तुम्ही ऐकत नाहीत, मला माहिती आहे. मराठी गाणे शक्यतो तुम्ही ऐकतच नाहीत. ऐकले असेल तर आत्ताच्या या 10 वर्षातले ऐकत असाल. बाकी जुने गाणे जे अर्थपूर्ण आहेत ते मराठी गाणे काही ऐकत नाहीत. तर ते ऐकले तर खूप अर्थपूर्ण गाणे आहे. आता मला एक सांगा की गाणं हे कविता आहे का?
हं.
नाही, गाणं हे कविता नाही. सगळ्याला पटलं का तुमच्यापैकी?
बोला ना. आपला हा संवाद, तुमचा संवाद आहे बरं हा. संवादामध्ये काय असते की फक्त एकाला जास्त बोलायचं.
तुमचं चुकलंय असं काही आपल्याला म्हणायचं नाही. हां, गाणं हे तुम्हाला असं वाटते का की गाणं हे कविता आहे?
तुम्हाला जे वाटते ते बोला. नाही.
नाही, पण गाणं हे कविता आहे. प्रत्येक गाणं हे कविता आहे. प्रत्येक गाणं हे काय कविता आहे, पण प्रत्येक कविता हे गाणं होऊ शकत नाही.
कविता. नाही.
प्रत्येक कविता, प्रत्येक गाणं कविता आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही ऐकलेलं प्रत्येक गाणं हे कविता आहे, परंतु प्रत्येक कविता हे गाणं होऊ शकत नाही. कारण कविता लिहिताना त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये एक प्रकार आहे मुक्त छंद. त्या मुक्त छंदामध्ये कविता गद्यासारखीच पुढे जाते. म्हणजे एखादं जसं काही एखाद्यानं भाषण केल्यासारखं, एखाद्याचं मनोगत व्यक्त केल्यासारखं जाते.
गद्यासारखी म्हणजे? गद्यासारखी म्हणजे?
तुमचे लेसन असतात की धडे, धड्यासारखे, फक्त एका खाली एक येतात ते, है ना.
धड्यासारखी.
मग प्रत्येक कविता ही गाणं होऊ शकत नाही. मग गाणं होण्यासाठी कवितेत काय लागतं? गाणं होण्यासाठी कवितेमध्ये काय लागते? तर गाणं होण्यासाठी कवितेमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब लागते, त्यामध्ये गेयता असली पाहिजे. तर म्हणाल गेयता म्हणजे काय, है ना. गेयता म्हणजे ती गाता आली पाहिजे. आणि ती गाता केव्हा येईल? जेव्हा त्याचे शब्द सारखे असतील, जेव्हा त्याच्यात यमक असेल. यमक म्हणजे
जुळणारे शब्द.
यमक म्हणजे जुळणारे शब्द. शेवटचे जे शब्द आहेत ते जुळणारे पाहिजे. शब्दसंख्या जर सारखी असेल तरच ती व्यवस्थित गाता येते. नाही तर पहिल्या ओळीत 10 शब्द आणि दुसऱ्या ओळीत 50 शब्द किंवा एकच शब्द, तर ती कविता गाता येणार नाही. म्हणून कविता गेय होण्यासाठी किंवा ती गाता येण्यासाठी तिच्यामध्ये छंदपद्धती असली पाहिजे.